सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय की डबल फॉर्मबद्दल एक टेंटेटिव्ह डेट दिलेली होती आणि त्याबद्दल एक 17 तारखेचा एक GR आलेला आहे. तो GR काय सांगतोय आपल्याला आज बघायचा आहे. त्याच्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वांना विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मूळ विषयाला येऊयात. खूप महत्त्वाचा विषय, जसं की डबल फॉर्म ज्यांनी भरलेले होते त्या पद्धतीने मुलांची लिस्ट लागलेली होती. काहींना मेल गेला नाही, काहींना मेसेज गेला नाही, काहींना यादीमध्ये नाव आलं नाही. त्या मुलांना पण मी आधी सूचना दिलेली होती की बाबांनो यावेळी एकदम स्ट्रिक्टली नियम आहेत, त्यामुळं कोणीही डबल फॉर्मचा विषय करू नका. ओके, तरी पण काही मुलांनी तसं दुर्लक्ष केलेलं आहे, नो प्रॉब्लेम. तरी पण एक 17 तारखेचा GR आहे, तो GR मध्ये काय सांगितलं बघूया. त्याच्या आधी मी पार्श्वभूमी सांगतो की पाठीमागं मी काय सांगितलं होतं, 17 तारखेला ती लास्ट डेट होती, पण मी सांगितल्या पद्धतीनं डेट वाढवणार सांगितलं होतं एक 3-4 दिवस, पण मी 20 तारखेपर्यंत बोललेलो होतो. पण आता डेट गेली डायरेक्ट 25 तारीख, म्हणजे 17 आणि 8, एक आठवडा डेट वाढवलेली आहे. एकंदरीत 25, जो काय 25 मे आहे त्या 25 मे पर्यंत डेट वाढवलेली आहे. त्याचाच एक GR आहे, तो GR पहिला सांगूया. त्यानंतर जो काय मागच्या भरतीमध्ये ज्या पद्धतीनं काही एक्सपिरियन्स आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. पहिला GR वाचूया 17/5/2024चा. एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज करणाऱ्या उमेदवारांना हमीपत्र सादर करण्याची शेवटची संधी देण्याबाबत सूचनापत्र. शेवटची संधी म्हणजे बाबा तुम्ही कराय नसाल, दुर्लक्ष करत असाल, तुम्हाला मेसेज पोहोचला नसेल, तुम्हाला मेल पोहोचला नसेल, तुमचं यादीमध्ये या नाव या आलं नसेल, तरी पण आम्ही परिपत्रक काढलेलं होतं असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. किंवा त्याचा अर्थ पण अशा पद्धतीने होतो. समजा उद्या बायचान्स मुलं मॅटमध्ये गेली, आम्हाला कळालं नाही, आम्हाला माहीत नाही, पण ज्यावेळी सरकार किंवा गृह विभाग हे पत्र जर दाखवलं तर तुम्ही तिथं तुमची जे काही केस आहे ती 100% हारणार. ओके, त्याला चॅलेंज नाही होणार. सो खूप महत्त्वाचं आहे. 3 सूचना आहेत, त्याच्यामध्ये 3 सूचनापैकी पहिली वाचूया. सन 2022-23 या वर्षातील रिक्त असलेल्या पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बॅट्समन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई भरती 2023 करता देण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये उमेदवार एका भरतीकरता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतो अशी अट घालण्यात आलेली होती. म्हणजे ज्यावेळी GR पडलेला होता त्या GR मध्ये ठळक लाईनमध्ये, डार्क लाईनमध्ये, डार्क वर्डमध्ये, टेक्स्टमध्ये एक दिलेलं होतं की एकापेक्षा जास्त घटकामध्ये अर्ज करता येणार नाही वगैरे वगैरे, काय नियम होता तो पद्धती, म्हणजे तुम्हाला थोडक्यात डबल अर्ज करता येत नाही असा नियम. दुसरा, एकापेक्षा जास्त घटकात आवेदन अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी ते ज्या घटकाच्या हद्दीत राहतात त्या पोलीस अधीक्षक कार्यालय येथे समक्ष जाऊन त्याचे आवेदन अर्ज ग्राह्य धरण्याबाबतचे हमीपत्र सादर करण्याबाबत दिनांक 7/5/2024 अन्वये कळवण्यात आले होते.
परंतु आपण अद्यापपर्यंत आपला आवेदन अर्ज कोणत्या एका घटकाकरिता ग्राह्य धरण्यात यावा हे हमीपत्र अद्याप सादर केलेले नाही. म्हणजे ज्या मुलांनी अद्याप सादर केलेले नाही अशा मुलांसाठी ही सूचना आहे. आणि जे काही परिपत्रक काढलं होतं किंवा एक पत्र काढलं त्याच्यामध्ये तुम्हाला सरळ सांगितलं होतं की डबल अर्ज 17 तारखेपर्यंत तुम्हाला काय होतं, तुम्ही तुमच्या स्व अक्षरामध्ये हमीपत्र देऊन त्याच्यावर साईन करून तुमचं जे काही एक फिक्स अर्ज तुमचा जो घ्यायचा आहे त्या जिल्ह्याचा अर्ज ते ॲप्लिकेशन देऊन त्यानंतर तुमच्या जवळच्या जे काही ऑफिस असेल त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं आहे द्यायला सांगितलेलं होतं पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या ठिकाणी. तिसरा शेवटचा महत्त्वाचा हे आहे सूचना आहे, याद्वारे आपणास हमीपत्र सादर करण्याची शेवटची संधी देण्यात येत असून दिनांक 24/5/2024 पर्यंत हमीपत्र सादर न केल्यास आपले सर्व आवेदन अर्ज रद्द करण्यात येतील याची नोंद घ्यायची आहे. 24 तारीख शेवट दिलेली आहे आणि ते हे म्हणजे काय म्हणतात त्याला GR देऊन सुद्धा मुलांनी जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तरी सुद्धा काय होणार आहे, आणि तुम्ही जर दुर्लक्ष केलं आणि त्यानंतर तुम्ही जर केला नाही प्रोसेस तरी तुमचं सगळेचे सगळे अर्ज बाद करणार आहे असं त्यांनी दिलेलं आहे. ठीक आहे, आता हे झालं सूचना. हमीपत्र शेवटची तारीख 24/5/2024 म्हणजे 24 मे पर्यंत तुम्ही काय करायचं ही प्रोसेस करायची आहे. पण ह्याच्याकडे दुर्लक्ष केला तर तुम्ही मोठ्या संधीला मुकणार अशी नोंद घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, आता 17 तारीख शेवट होती, मी 20 तारीख याच्या आधीच मी एक आठवडाभर बोललेलो होती की तुम्हाला आणि परत त्याच्यामध्ये 3-4 दिवस वाढवून देऊ शकतात. ते झालं 25 तारीख, 24 तारीख शेवट दिली म्हणजे याचा अर्थ काय झालं, पाठीमागं जसं सांगितलेलं होतं की 2021च्या भरतीमध्ये ज्या मुलांचं सिलेक्शन झालं होतं, जसं ड्रायव्हर शिपाई पदावर भरती झाली त्या मुलांना मेल वगैरे गेली नाही आणि ती मुलं नंतर डॉक्युमेंट चेकिंगला आलती आणि ज्यांचं अगोदर सिलेक्शन झालं त्या मुलांना परत काढलं आणि त्या मुलांना परत घेतलं विनंती वजा. म्हणजे अशा पद्धतीनं हे जे काही चालतंय ह्याच्यावरती थोडंसं चाप बसायला पाहिजे, तुम्ही त्यावेळी सांगितलेलं होतं. पण परत एकदा तुम्हाला सांगतो की हे जे काही पोलीस भरतीचा विषय आहे त्याच्यामध्ये प्रत्येक घटकाला प्रत्येक जे काही सूचना असते त्याला परत परत एक एक आठवडा, दोन दोन आठवडा, दोन दोन संधी, तीन तीन संध्या देतात. समजलं? हे झाला बॅकग्राऊंडचा इतिहास जो पाठीमागची भरती होती त्याला सुद्धा डबल डबल संधी दिलेली होती. मुलांचं सिलेक्शन होऊन सुद्धा नंतर काही मुलांनी विनंती वजा अर्ज केले, आम्हाला मेल पोहोचला नाही, आम्हाला मेसेज पोहोचला नाही, त्यामुळे आम्ही काही करू शकत नाही अशा पद्धतीनं. सो तिथं त्यांना काय केलं, ज्यांचं सिलेक्शन झालं होतं, ज्यांचे बॅनर लागलेले होते त्या मुलांवरती कुऱ्हाड बसली आणि ती मुलं आता वेटिंगला पडून बिचारी दुसरे जॉब करत आहेत. आता ती मुलं माझ्या सलग कॉन्टॅक्टमध्ये आहेत. पण एवढं वाईट वाटतं की बाबा कुठेतरी ह्यांनी स्ट्रिक्टली नियम घ्यायला पाहिजे की बाबा यस तिथंपर्यंत स्टॉप, तिथून पुढं जे काही तुम्ही सांगितलं ते तुम्ही ॲक्शन घ्यायला पाहिजे, नो प्रॉब्लेम. पण असे डबल टेबल संधी देतात, त्यामुळे ह्या संधीचं सोनंसुद्धा करून घ्या. 24 तारीख शेवट दिलेली आहे, तर 24 तारखेपर्यंत तुम्ही काय करायचं, डबल अर्ज जो काही भरला असेल कोणी कोणी दोनपेक्षा जास्त अर्ज ज्यांनी भरले आहेत एका घटकासाठी त्यांनी काय करायचं आहे, आपल्या जे काही जवळचं हे आहे अधीक्षक कार्यालय तिथं जाऊन तुम्ही काय करायचं आहे, तिथं तुम्ही ॲप्लिकेशन द्यायचं आहे. जे काही हमीपत्र वगैरे आहे ते स्वअक्षरामध्ये साईन वगैरे करून त्याला ॲप्लिकेशन जोडून सगळं प्रोसेस पूर्ण करा. इथून पुढं आता विषय महत्त्वाचा असेल की ग्राउंड कधी चालू होणार. मी जसं सांगितलं होतं की 20 मेला ग्राउंड चालू होणार नाही, आता 2-3 दिवस राहिले 20 मेला ग्राउंड चालू होऊ शकत नाही. मी हे पण सांगितलं की 4 जूनला सुद्धा ग्राउंड चालू होणार नाही, हे सुद्धा तुम्ही बघू शकताय. सो जे काही महत्त्वाचा विषय आहे तो चॅलेंजिंग देऊन तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की ज्या पद्धतीने मागच्या दोन गोष्टी खऱ्या ठरल्या त्याच पद्धतीनं किंवा 2021च्या पोलीस भरतीचा सुद्धा विषय तुमच्यापर्यंत मेडिकल लिस्टची यादी असेल, डॉक्युमेंट चेकिंगची यादी असेल, बाकी मुलींची यादी असेल, ह्याची बाकी सगळ्या घटकांची याद्या वगैरे मी अगोदर आठवडाभर सांगत होतो की बाबा ही या दरम्यान पडणार आहे आणि ते तसंच झालं. त्यामुळे एका 2 महिन्यामध्ये आमचा चॅनल 8-9 हजार सबस्क्रायबरपर्यंत गेला आणि एवढा विश्वास ठेवून मुलांपर्यंत पोहोचलो आणि मुलांच्या ज्या समस्या होत्या त्या घेऊन मी मुलांपर्यंत काम करत होतो. सो ह्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की ह्याच्या पुढचे जे काही घटना असतील ते तुमच्यापर्यंत अगदी छोट्या छोट्या गोष्टी पोच करत राहणार आहे या चॅनल. त्यामुळे चॅनलवर जे नवीन असाल त्यांना विनंती आहे की तुम्ही पहिला बघायचं आहे की चॅनल सबस्क्राईब केलं आहे का नाही, नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्या पुढे काही हे असतील, छोट्या छोट्या काही गोष्टी असतील, त्या गोष्टी काय करायचं आहे मी सांगतो त्या पद्धतीने स्ट्रिक्टली फॉलो करायचं आहे. ठीक आहे. आता ही गोष्ट होती फक्त डबल अर्ज आणि डबल अर्ज फॉर्म भरण्याकरता काय करता होता म्हणजे तुम्ही ते कॅन्सल करण्याकरता अर्ज वाढ दिलेली आहे. दिनांक 24/5/2024 पर्यंत ही शेवटची डेट असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ओके, पाठीमागं सारखं 2-2 3-3 संध्या देतात मुलांना, त्यामुळं ज्या ज्या मुलांपर्यंत मेसेज पोहोचला नाही त्या मुलांना सूचना द्या. जरी सिलेक्शन झालं बाय चान्स आणि तो जर सापडला तर त्याला डिस्क्वालिफाईड करणार याची नोंद घ्यायची आहे. त्यावेळी कोणीही जबाबदार नसणार आहे याची नोंद घ्यायची आहे. ओके, सर्वांना शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.